हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर तुमचं नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आजचा ब्लॉग आपला खूप भारी होणार आहे. ब्लॉग बघताय ना, ब्लॉग बघत राहा, असंच प्रेम देत राहा, खूप सारं सपोर्ट करत राहा. तर आजचा ब्लॉग असा आहे की आज क्लासमध्ये ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे, ड्रॉइंगची स्पर्धा आहे आणि लहान मुलं आणि छोटं मुलं खूप खूप छान पद्धतीने ड्रॉइंग कसे काढतायत ते आपण संध्याकाळी बघणार आहोत. आणि बघू की तुम्ही लहानपणी ड्रॉइंग काढले असेल, खूप सगळ्यांनी मस्ती धमाल केली असेल. आणि मला पण वाटतं की लहानपणी मी ड्रॉइंग काढायचो आणि मलाही ड्रॉइंगची आवड होती आणि एवढी पण छान नव्हती, ठीकठाक काढायचो ड्रॉइंग, बऱ्यापैकी लोकांना आवडेल एवढी ठीक होती. पण त्याच्यानंतर ड्रॉइंग काढणं बंद झालं आणि तर मला नाही मिळालं. पण आता काही जण असे की त्यांनी लहानपणापासून ड्रॉइंग करताय करताय आणि करत आले आणि अजूनही करताय, तर गुड, छान. तर बघूया आपण लहान मुलं कसे ड्रॉइंग करताय. आणि थोड्या वेळातच आता पाऊस चालू होता आणि पाऊस थांबला आणि अचानक कडक ऊन पडलंय आणि अजून आवरलं काहीच नाही आहे. आणि पटापट आवरून आणि आपण जाऊ क्लासवर आणि क्लासवर स्टुडंट येतील आणि बघू ते कसे ड्रॉइंग काढताय, तुम्हाला मी तेव्हा दाखवेल. बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणाची ड्रॉइंग आवडली, कोणी किती छान ड्रॉइंग काढलं. आणि खूप लहान मुले छोटेसे, बघूया, कळेल तुम्हाला, मजा मस्ती धमाल सगळं मिळेल. ब्लॉग कंटिन्यू करा. सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या ब्लॉगला आणि शेअर पण करा. ठीक आहे, चला भेटूया आपण आता डायरेक्टली क्लासवर. तर मित्रांनो आपण फायनली पोहोचलो आहे क्लासला आणि लहान मुलं चित्र काढताय, बघा दाखवतो तुम्हाला. तुला जे आवडतं ते काढ, कोणतं पण. झालं? अजून एखादं चित्र काढ बाजूला. झालंय का? 5च मिनिटं बाकी आहे, रंग भरा पटकन, नाही तर डायरेक्ट टाइम अप.
मी पहिल्या पेजवर पांढरा काढला, दुसऱ्या पेजवर घर काढू का? दुसऱ्या पेजवर
मी सांगेल तेव्हा, पहिले एकच काढा. आता एकच काढा.
एकच.
आता जे जे मी सांगितलं ते एकच काढ. काढलं तू चित्र? वाव, मागे कर थोडंसं. खूप छान काढलं का? तुझं दाखव.
छान काढलं. जा बस, मी तुला बोलवल, जा बस. छान काढलं, छान. जागेवर बसा, मी तुम्हाला दाखवेल. काय रंग भर ना मध्ये.
मध्ये तसंच राहतं.
असंच आहे का? छान आहे.
सर, तिने पांढरा काढले, नाव सुद्धा नाही टाकले.
अरे वा, छान आहे, छान आहे तुझं पण. पटकन फास्ट रंग भरा, नाही तर डायरेक्ट टाइम अप आहे बरं का. 5च मिनटं बोललो होतो मी. हां, नाही नाही, अजून नाही, मी सांगाल तेव्हा. झालं असं तर बसून घ्या पटकन जागेवरच. झालं का? बघू बरं कोणतं. अय, एकच सांगितलं काढायला बरं का. रंग भर पटकन. असंच आहे का? दुसरं नाही काढायला लावलं होतं मी, एकच बोललो होतो. ए रंग भर पटकन, टाईम झालाय, रंग भर. तेवढंच काढ आता, रंग भर पटपट, रंग भर पटपट. हां, शॉर्टकट नाही. काय रे, रंग भर पटकन, रंग भर, टाईम झालेला खरंच. ए फास्ट, टाईम झालेला आहे, रंग भरा पटकन. छान.
सर, जागा नव्हती म्हणून मागे लावला. Sir, football match नीट फाडता नाही.
फाड ना.
फाडता नाही.
मी पाडल, जाऊ दे. जा. ए रंग भर पटकन. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ड्रॉइंगची स्पर्धा त्या दिवशी झाली आणि चांगल्या पद्धतीने झाली आणि लहान मुलांनी खूप चांगले चांगले ड्रॉइंग काढले आणि खूप मस्ती धमाल केली त्यांनी आणि खूप छान छान होते. काही लोकांचे ठीक होते बऱ्यापैकी, पण छान होते, लहान होते, त्याच्यामुळे पद्धतीने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जसं आलं तसं त्यांनी ड्रॉइंग काढली आणि मलाही खूप छान वाटलं, खूप मजा आली. आणि असंच ड्रॉइंग काढत राहा, असे वेगवेगळ्या वस्ती ॲक्टिव्हिटी करत राहा, वेगवेगळ्या काहीतरी. आणि चला आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असंच ब्लॉग बघत राहा, खूप सारं प्रेम देत राहा आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. चला बाय.